मत्सा गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खटल्याची सुनावणी सरकार पक्षातर्फे आज आम्ही सुरू केली जवळजवळ आज पहिल्या युक्तिवादात एक तासामध्ये मी न्यायालयाला विवेचन केलं आणि न्यायालयाला स्पष्ट कल्पना दिली की मत्साजोग सरपंच संतोष देशमुख यांचा खून हा एका मोठ्या कटाचा परिपाक आहे आणि हा कट कसा होत गेला कसा शिजला हे तारखेप्रमाणे न्यायालयाला सांगितलं त्याचप्रमाणे प्रत्येक तारखेबाबत आमच्याजवळ पुरावा आहे हा देखील मी आज न्यायालयात दावा केला विशेषत ज्यांनी धमकी दिली ज्यांनी वाल्मी करार याने जी धमकी दिली त्याचप्रमाणे गँग लिडर हा तिथे प्रत्यक्ष आला आणि त्याने सुदर्शन भुलेने देखील त्या धमकीचा पुनरुच्चार केला या सगळ्या गोष्टी सरकार पक्षाकडे व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या स्वरूपात आणि ऑडिओ रेकॉर्डिंगच्या स्वरूपात आहे आणि न्यायालयाने सांगितलं की हा कट म्हणजे कंटिन्यू क्रिमिनल कॉन्स्पिरसी आहे हा कट दोन किंवा दोघांपेक्षा अधिक आहेच परंतु हा कसा वाढत गेला आणि यातील आरोपी कसे दोषी आहेत यातील एक फरार आरोपी आहे त्याच्याबद्दलही आम्ही कृष्णा आंधळेबद्दल न्यायालयाला निषेध केलं की याचा देखील या गुन्ह्यात सहभाग कसा आहे आता महत्वाच्या दोन गोष्टी म्हणजे आम्ही आज न्यायालयात निषेध केल्या काही जे महत्वाचे साक्षीदार आहेत त्यांची ओळख ही गोपनीय न्यायालयाने ठेवावी अशी न्यायालयाला विनंती केली आहे दुसरा एक अर्ज आम्ही आज न्यायालयात दिला की यातील काही लोकांची प्रॉपर्टी जी आहे ती प्रॉपर्टी या संघटित गुन्हेगारी कायद्याखाली दे देखील जप्त करावी अशी न्यायालयाला आज विनंती केली त्यानुसार न्यायालयात आम्ही आज अर्ज केलेले आहे या सीआयडीचे एसआयटीचे प्रमुख सी टेली हे स्वतः न्यायालयात हजर होते त्यांचे सहकारी सर्व करते माझे सहकारी अॅडव्होकेट बाळासाहेब कोल्हे कागदपत्रांची पूर्तता जे आरोपींना काही जे कागद हवे होते त्या कागदपत्रांची पूर्तता केली आमच्याकडे असलेल्या उपलब्ध पुराव्यानुसार ही घटना आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून तर शेवटी म्हणजे ज्या वेळेला नऊ जानेवारीला यांचा मत्साजोगचे सरपंच नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला यांचा ज्या वेळा निघून खून झाला त्यापर्यंत या घटनेची मालिका ही आम्ही न्यायालयात न्यायालयात विषद केली आणि तसंच न्यायालयाला स्पष्ट केलं की प्रत्येक घटनेच्या तारखेविषयी आमचा जो पुरावा आहे यातील संघटित गुन्हेगारी ही कशी थोपावली गेली आणि यातला मोरक्या जो गँग लीडर सुदर्शन गुले आहे हा मुख्य आरोपी जो वाल्मिकर आणि याच्या म्हणण्यानुसार कसा वागत होता हे देखील आज न्यायालयात आम्ही स्पष्ट केलेलं आहे आरोपींना सगळी कागदपत्र त्यांना जी हवी होती ती देण्यात आलेली आहे आणि तसंच याचे पुढची स्टेप म्हणजे दहा एप्रिल ही तारीख केली आहे दहा एप्रिलला आरोपी तर्फे आम्ही कोर्टाला एक चार्ज देऊ न्यायालयाने यांच्यावर कोणकोणते गुन्हे चार्ज फ्रेम करावा अशा आम्ही विनंती अर्ज देखील दहा एप्रिलला कोर्टात ज्या कागदपत्रांवरती सरकार पक्षाची भिस्त होती विशेषत सीसीटीव्ही फुटेज त्याचप्रमाणे सीडीआर त्याचप्रमाणे या आरोपींची जी गोपनीय मिटिंग जी झाली सात डिसेंबर दोन हजार चोवीस ला आणि त्याचप्रमाणे ही जी मिटिंग झाली त्याचप्रमाणे हॉटेलच्या तिथे जे एकत्र भेटले होते त्या संदर्भातले सगळे कागदपत्रांच मागणी त्यांनी मागितली होती त्याप्रमाणे मागणी त्याचप्रमाणे यांनी ती अबादा कंपनी जी आहे या अबादा कंपनीच्या अधिकाऱ्याला जी धमकी दिली होती धमकीचे ऑडिओ कॉल्स ऑडिओ रेकॉर्डिंग हे सुद्धा न्यायालयात आम्ही हजर केले आहे अबादा कंपनी ही मत्स्यजोग पासून साधारणतः दीड किलोमीटर अंतरावरती आहे आणि या कंपनीने जवळजवळ तीस एकर ही मत्स्यजोग मधील जमीन संपादित केलेली आहे त्यांनी तिथे स्टोअर घ्या म्हणून वापरत होते आणि त्या बदल्यात ही अबादा एनर्जी प्रायव्हेट कंपनी जी आहे ही त्या शेतकऱ्यांच्या ज्यांच्या जमिनी त्यांनी ताब्यात घेतल्या कराराने त्यांच्या प्रत्येक मुलाला तिथे नोकरी देणार होते आणि महिना पन्नास हजार वर्षाला पन्नास हजार रुपये द्यायचं कबूल केलं होतं त्यानुसार ते देत होते त्यामुळे जी सहा डिसेंबरला जी अबादाबादची कंपनी बंद करावी म्हणून सुदर्शन गुले हा त्याच्या मित्रांना गँगच्या लोकांना घेऊन आला त्याला या ग्रामस्थांनी विरोध केला कारण असे की त्यावेळेला ही देखील संतोष देशमुखांना मत्स्य जोशी सरपंच देशमुखांना ही बातमी फोनने कळवण्यात आली होती आणि म्हणून मत्स्य जोशी सरपंच त्या क्षणी तिथे गेले आणि त्यांनी या आरोपींना विनंती केली आरोपींना पोलिसांनी त्यावेळेला तीन आरोपींना पोलिसांनी अटक देखील केली होती आणि मग त्याच्यानंतर घडलेलं सगळं हकीकत आपल्या समोर आरोपी, आरोपी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे होते त्यांच्या म्हणण्याबाबत आज काही आज आरोपींच्या वकिलांनी आम्हाला कागदपत्र द्या तुम्ही खटला सुरू करू नका कारण आम्हाला कागदपत्र दिल्याशिवाय तुम्हाला खटला सुरू करता येत नाही अशी त्यांनी विनंती केली होती न्यायालयात मी जो नवीन भारतीय नागरिक संरक्षण संहिता याचेतील कलम दोनशे एकोणपन्नास न्यायालयाला वाचून दाखवलं ज्या क्षणी हा खटला न्यायालय सत्र न्यायालयात एत येतो व ज्या क्षणी आरोपींना न्यायालयासमोर हजर करण्यात येतं तेव्हा सरकारी वकिलाने सरकारची काय केस आहे हे न्यायालयाला सांगितलं पाहिजे जेणेकरून न्यायालय त्याचा आम्ही सांगतो त्या घटनेचा अभ्यास करता येईल आणि त्याप्रमाणे ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात ओपनिंग ऑफ द केस ऑफ द प्रॉसिक्युशन त्याप्रमाणे आज न्यायालयामध्ये आम्ही संतोष देशमुख यांच्या खटल्याची सुरुवात आजपासून आम्ही सुरू केलेली आहे

तरी आमचा जो काही कागदोपत्री पुरावा आहे सायंटिफिक पुरावा आहे कारण असं आहे की नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस संतोष देशमुख यांना किडनॅप अबडक्ट केलं तिथे पळून घेऊन गेले त्या संदर्भातल्या फिर्यादीने वर्णन केलेलं आहे आणि तसंच एकदा कायद्याने एकदा एक बाब साबित केली की पुढचं वर्णन आरोपीवरती देखील असतं म्हणून हा खटला दोन मुख्यतः प्रामुख्याने दोन गोष्टीवरती अवलंबून आहे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आणि परिस्थिती जन्य पुरावा मनुष्य खोट बोलू शकतो परंतु परिस्थिती पुरावा कधी खोटं बोलत नाही त्यामुळे आमच्या दृष्टीने एसआयटीने केलेला तपास त्या अनुषंगाने गोळा केलेले पुरावे हे अतिशय चांगले केलेले आहेत अर्थात न्यायालयात हे खटला जेव्हा सुरू होईल तेव्हा पुढे बघितलं